तुम्हाला माहित आहे का किती जणाला केळी लावायला, रोप आणायला, खड्डे काढायला सुद्धा पैसे सरकार देतंय? किती जणांना लाभ दिला तुम्ही?
आवाजाचं अंतर जास्त असल्यामुळे शेतकरी भाव घेत नाही आणि घेतला तर अधिकारी तरी घेतला.
राव, एवढ्या ह्याच्यात ती 20 आणि 22 लोकांना उपकार करते ती म्हणल्यावर आणि तुम्हाला काम करायचं नसेल तर तुम्ही बदलीचा अर्ज द्या, त्या एप्रिलला तुम्ही हे करा.
2 मिनिटं, 2 मिनिटं. नाही नाही, त्यांची बदली नाही करायची दादा, त्यांची बदली नाही करायची दादा.
एकदा जर एक लक्षात घ्या मोरे साहेब, मोरे साहेब, तुम्ही लोकांच्या साठी आहे, तुम्ही
सोलापूर जिल्ह्यात आपण पंढरपूर तालुका हायेस्ट आहे फळबाग लागवडीमध्ये.
अहो तुम्ही तुमची पाठ थापटून घेऊ नका.
लोकांना जर त्या ठिकाणी मोबदला मिळवून देत नसताना
अहो का तुम्ही तुमची पाठ थापटून घेऊ नका, आहेच ती बेइज्जती. तुम्ही तुमची पाठ थापटून घेऊ नका, आहेच आणि तुमची बदली नाही, तुम्हाला सस्पेंडच करायला लावतो उद्या अधिवेशनात.
नाही नाही, मी मागच्या बघा हो पाठीमागच्या काळात मी बघितलंय, मी
साहेब, 444 लोकांना
400
अधिवेशनाच्या वेळेला माहिती जरी मागितली ते ऑफिसची माहिती व्यवस्थित येत नव्हती.
44 लोकांना चालू वर्षी
हा 400.
ते ऑफिसकडून माहिती सुद्धा व्यवस्थित येत नव्हती.
444 लोकांना 261 हेक्टरचे केळीचे लाभ दिले जातात.
हा मग मला सांगा, 2700 हेक्टर आपल्या 2700 लोकांनी केळी लावली आणि तुम्ही 400 लोकांना लाभ देताय.
पण साहेब, हे MRGS योजना 5 एकरच्या आत शेती असेल, जॉब कार्ड असेल तरच देता येते. आपण
तुम्ही लिहून देता का 5 एकरा वर आहे 2700?
2700 नाही, जे 5 एकरच्या आत आहे MRGS मधून लाभ.
हा मग मग कसं तुम्ही उत्तर देताय? उत्तर कसं देताय? निकष ही लावू नका, अटी नियम. आम्ही इथं बसलोय, उभं बसलोय सकाळपासून. हा तुम्ही एकतर विमा मिळवून दिला नाही लोकांना, काय घरचं द्यायचंय का तुमच्या? आज जर 2 मिनिट पाटील, आज फक्त तुम्ही 2700 लोकांना 22 लोकांना विमा केलाय का? शेतकऱ्याचे नरडी दाबा लागला तुम्ही.
आम्ही सर विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना फक्त आम्ही हे करू शकतो, आता भरायसाठी नाही.
अहो विमा भरायसाठी तुमचे तालुक्याला प्रत्येक गावाला तुमचा माणूस आहे का नाही कृषीचा?
ते भरत नसते का विम्याला फळपीक विम्याला हप्ता जास्त असतो, त्यामुळे शेतकरी जास्त भरत.
अहो तुमचं काम काय मग? अहो ऐका, तुम्ही माहिती सांगितलं काय मिळतंय. आता तुम्हालाच विचारतो, 7,500 रुपये ना, किती आहे? 7,500, 8,500
कृषी सहाय्यक काय करतात?
किती आहे आपला शेतकऱ्याचा हिस्सा किती आहे?
कृषी सहाय्यक.
7,500. 7,500 रुपये भरल्यावर, एक मिनिट फक्त आहे का, 7,500 रुपये भरल्यानंतर जर 7 डिग्री टेम्परेचरच्या खाली 3 दिवस जर आपल्यातलं वातावरण गेलं किंवा 42 डिग्रीच्या वर सलग 5 दिवस गेलं मे महिन्यात, आपल्या इथं 45 डिग्री जातच, त्यामुळं सगळे शेतकरी पात्र होतात. मला सांगा, 7,500 भरल्यावर 1,20,000 मिळायला नको कोण म्हणणार आहे? पण ही जर माहितीच लोकांना नाही दिली तर विमा उतरतील कसा?
कधीच येत नाही ती गावाकडे, यांना माहितच नाही.
बोला. आता मला सांगा, या जर शेतकऱ्याला ही माहिती दिली तरी शेतकरी उतरणार नाहीत का? मग तुम्ही का उतरून घेतला नाही?
आबा,
सगळ्यात जास्त कृषीचा विषय आहे पैसे मिळवून देण्याचा.
त्यांना
आज आमच्या शेजारचे जिल्हे, आज ह्याच्यामध्ये माझ्याकडे टेंभुर्णीला सगळ्यात जास्त केळी आहे, आमच्याकडे सगळ्यात जास्त काम व्हायला लागलंय. आम्ही त्या सगळ्या लोकांना पुढे घेऊन काम करतोय. आज तुम्ही का काम केलं नाही? गेल्या 3 महिन्यात दादाला जसं भेटला नाही, 3 महिन्यात तुम्हाला वाटलं नाही का लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काम करावं, काय योजना सांगावी, संयुक्त बैठक घ्यावी? आला का तुम्ही?
अरे गावावर येत नाही ते.
दादांचं हे टाइम आता संपर्क.
2 मिनिटं हो, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. तुम्हाला असं वाटलं नाही का इथल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याचा फायदा करून द्यावा? मग का करून दिला नाही?
आम्ही सर्व कृषी लोकांना
मग 42 डिग्रीच्या वर टेम्परेचर जातं का नाही?
जात
मग का आपल्या लोकांना फायदा नाही? माहित आहे तुम्हाला 42 डिग्रीचा निकष?
माहित आहे,
मग मला सांगा, जर आपल्या तालुक्यातल्या जर 3000 लोकांना 1,20,000 पैसे मिळाले, 2700 लोकांना डोक्यावर देतील की राव तुम्हाला?
कमी तापमान आहे.
काय पुण्य मिळायचं नाही का?
नाही सर, सर्व कृषी लोकांना आपण माहिती देतो.
अहो, तुमच्याकडे कृषी सहाय्यकचा स्टाफ असताना तुम्ही प्रत्येक गावात तुमचा माणूस आहे, तो तुमचा माणूस तिथं काम करत नाही. एक तर ह्या लोकांना कुठली मदत करत नाही, योजना नाही. आज तुमच्यातला एक करकंबचा विषय आहे त्या शेततळ्याच्या संदर्भातला, तो काय काम तीच विचारतो.
तर तुमचं काम काय आहे? तुमच्या ऑफिसचं खात्याचं किती आहे स्टाफ, किती आहे तुमचा?
39 कृषी 39 कृषी
हा,
काय काम काय करताय तुम्ही?
39 लोक आहेत तुमच्याकडे, आणि तुम्हाला जर एकदा जर आम्हाला लोकप्रतिनिधी भेटू वाटत नसेल
नाही, काय काम काय करताय तुम्ही? तुमच्या ऑफिसचा आढावा आढावा काय घेतलाय का तुम्ही?
2700 लोकांपैकी 2200 विमा दिला.
औषधावाल्याकडून हप्ता गोळा करायचं काम आहे.
सांगतो की अध्यक्ष, अध्यक्ष मी येतो, मुद्द्यावर येतो अध्यक्ष, मुद्द्यावर येतो की एकच मिनिट अध्यक्ष. एक आपल्या ऐका ना अध्यक्ष, तुमचाच प्रश्न आहे, मला माहिती आहे, 2 मिनिटं. आपल्या तालुक्यामध्ये किती ह्याची दुकान आहेत औषधाची, खताची?
जो 800 लायसन,
2 मिनिटं, 2 मिनिटं हो.
821 लायसन आहेत आपल्या आणि 400-450 दुकानं ऍक्टिव्ह आहेत, कार्यरत आहेत.
800 चालू आहे, 450 दुकानापैकी तुम्ही गेल्या एक वर्षात किती दुकानाला व्हिजिट दिली?
हो.
2 मिनिटं हो, 2 मिनिट.
जवळपास आम्ही 120-21 दुकान 20-21.
बरोबर, 120. आता मला सांगा, तुम्हाला एका वर्षात किती दुकानं तपासता येतात?
तसं काही लिमिट नाही, आपण जास्तीत जास्त किती पण तपासू शकतो.
बरोबर. ऐका हो, 2 मिनिटं राव, तुमचंच बोलतोय राव, मी तुमचंच बोलतो. एक, तुम्ही वैयक्तिक तपासली का तुमचा तो क्वालिटी कंट्रोलचा माणूस?
मी वैयक्तिक तपास
बरोबर, तुम्ही वैयक्तिक तपासली.
कारण
क्वालिटी कंट्रोलचा तुमचा माणूस कोण आहे
हो मी बघतो, सहाय्यक म्हणून आहेत ते सागर भोसले काम करतात.
तालुक्याला? बरोबर. आणि तुम्हाला जिल्ह्याला कोण आहे तुमची पोस्ट?
जिल्ह्याला बागल म्हणून आहे सध्या, धनंजय पाटील होते अगोदर, नंतर आता
डेप्युटीला?
डेप्युटीला मोरे साहेब होते, त्यांची आता बदली झाली नगर.
बरोबर. आता मला सांगा, तुम्ही ही 450 दुकानं, ह्या 450 लोकांची माझ्याकडे आता ही आहे की प्रत्येक दुकानाकडनं तुम्हाला 10,000 रुपये आणि त्या सोलापूरच्या साहेबाला 10,000 रुपये हप्ता आहे
महिन्याचा
महिन्याचा. 2 मिनिटं हो अध्यक्ष, अध्यक्ष, अध्यक्ष 2 मिनिटं.
समाधान समाधान
अहो अध्यक्ष 2 मिनिटं राव.
महिन्याचा लगेच झाला होता.
हो महिन्याचा. गुणवले किती झाले?
नाही साहेब, असं काही नाही हप्ता
2 मिनिटं राव, तुमचंच बोलतोय मी.
एक मिनिट, आबा एक मिनिट.
इतर
तुम्ही दुकान किती तपासली?
120
120. आता 120 मध्ये सगळीच्या सगळी तुम्हाला क्लिअर दिसते का? काय किती दुकानावर ऍक्शन घेतली?
कारवाई काय किती केलं?
किती दुकानावर ऍक्शन?
ऍक्शन घेतलेलं आहे.
2 मिनिटं राव, 2 मिनिटं. तुमचंच बोलायला लागलो आम्ही सगळे शेतकरी संघटनेच काम करतो इथं बसून. का बसा.
जवळपास 20-22 दुकानांची आपण जिल्हा स्तरावर सुनावणी लावली, ज्याच्यामध्ये फलक नव्हता, टोल फ्री नंबर नव्हता किंवा काय काही लिंकिंग देतात म्हणून तक्रारी आल्या असतील शेतकऱ्यांच्या.
वा, छान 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 छान.
अहो मोरे साहेब, कासेगावचा गवळी म्हणून एक शेतकरी होता, 1.5 एकर बाग होती, चुकीच्या औषधामुळे त्याची बाग जी झाली होती. मी तुम्हाला 10 वेळा सांगितलं होतं जाऊन त्याला व्हिजिट द्या. पुढं काय काय केलं तुमचा रिपोर्ट झाला नाही मला.
दिली साहेब, विजिट दिली त्यांनी,
काय केलं पुढं
नुकसान भरपाई बी दिली म्हणजे शेतकऱ्याला.
मिळाली का?
हो
किती नुकसान?
तुम्ही सांगितलं का? काय दिलं त्याला, किती दिलं? त्याचं काम झालं म्हणून ते आला नसत.
दोन पाटील 2 मिनिटं राव, तुमचंच काम हो.
तर तुमचं काम आहे ना अधिकारी म्हणून, तुम्ही मला बोलायला पाहिजे. बोलला का तुम्ही?
किती नुकसान भरपाई मिळाली?
सॉरी सर, त्याला आकडा लक्षात नाही
ऐका, नाही नाही, ऐका की, अधिकृत दिली का अनधिकृत दिली?
दुकान औषधवाल्यांनी
अनधिकृत, अधिकृत नाही त्यांनी त्यांनी मिटवून घेतलं शेतकऱ्यांनी.
हा मुद्दा काय आहे, अनधिकृत. ऐका, आमचा मुद्दा ती आहे, त्यांना अनधिकृत कसं काय तयार झाला तुमच्या म्हणण्यानं? तुम्ही कारवाई कशी केली मग?
मी म्हणलो नाही साहेब,
ऐका ऐका ऐका, माझा प्रश्न सरळ स्पष्ट आहे, तुम्ही कारवाई केली?
साहेब ऐकू,
ऐका, कारवाई केल्यावर कागदावर त्याच्यावरती त्यानं ऑन पेपर त्याच्यावर नुकसान भरपाई दिली का? दिली का नाही? दिली का नाही?
कारवाई कर ऑन पेपर नुकसान भरपाई दिली नाही, त्यांनी मिटवून घेतलं.
अहो तुम्हाला प्रश्न विचारतो,
पण साहेब
ऐका, प्रश्न काय विचारलाय तुम्हाला? तुम्ही त्यांच्यावरती लिगल कारवाई केली का?
सर, पंचायत समिती
तुम्ही कारवाई केली का?
मला अधिकार नाही सर लिगल कारवाईचा. पंचायत समितीचे कृषी अधिकारी सचिव आहेत, आमचे SDO sir अध्यक्ष आहेत तालुकास्तरीय समितीचा.
बोलवा, कुठं आहेत कृषी अधिकारी?
मी फक्त सदस्य आहे, त्यामुळे कारवाई.
हो ना, तुम्ही मिळून हप्ते घेता ना, बोला किती तुम्ही कारवाई केली का त्याच्यावर? कारवाई केली का तुम्ही?
हा, आमदार महोदय.
ऐका, प्रश्न स्पेसिफिक बोलतोय, त्यांच्यावर कारवाई लेखी केली का?
हो सर, कारवाई केली. हो सर, कारवाई केली. त्या अनुषंगाने आपण सॅम्पल पाठवलं होतं आपण तपासणी हैदराबादला, आपल्या देशातील म्हणजे ऑथेंटिक लॅब आहे.
पुढं हा,
त्या लॅबमध्ये त्या सॅम्पलमध्ये हर्बिसाइड म्हणजे जे गवळींचं जे प्रकरण सांगितलं साहेबांनी, त्यामध्ये नाही, हर्बिसाईडचा अंश आढळून आला नाही.
दोषी आढळले का?
म्हणजे नाही नाही मग
आढळला नाही, बरोबर, मान्य आहे. आता इथपर्यंत थांबा. मग आढळून आला नाही तर त्यानं खाजगीत पैसे का दिले? एकच उत्तर द्यायचं, एकच उत्तर द्यायचं, एकच उत्तर द्यायचं. जर त्यानं दोषी आढळून आला नाही तर तुम्ही खाजगीत पैसे त्याला मिळवून कसे दिले?
बरोबर आहे बाई, अशीच करते ती.
निर्णय
अध्यक्ष बोलू ना, 2 मिनिटं त्यांना बोलू द्या. अहो बोलते 2 मिनिटं, तुमचंच काम करतोय ना मी.
बरोबर आहे साहेब, पण अशीच दररोज टाकते ती.
निर्णय
साहेब
कंपनीच्या सर निर्णय बॉडी
ऐका, तुम्ही दोषी आढळला का?
कंपनीला दोष नाही आला
नाही आढळली ना, मग त्याला भरपाई कशी काय दिली?
तर कंपनीच्या बॉडीने निर्णय घेतलाय की म्हणजे ऍक्च्युली सर आमदार साहेबांचा सुद्धा पाठपुरावा चालू होता, त्या आमदार साहेबांना सुद्धा भेटले होते. मग कंपनीच्या बॉडीने सर निर्णय घेतलाय. ह्यामध्ये सर कुठे पायाची आम्ही कुठेच केलं नाही.
आता ती औषध विकलं जाते का बाजारात?
आता आपल्या तालुक्यात नाही सर, आपल्या तालुक्यात हा आपल्या तालुक्यात नाही, आपल्या तालुक्यात तो प्रोडक्ट नाही.
बॅन केले का? हा, नाही नाही, अहो कागदावर तुम्ही बॅन केलं का?
हो केले केले आपल्या हो, तो प्रोडक्ट त्या कंपनीचा आपल्या तालुक्यात नाही.
कागदावरती बॅन आहे का? हा,
तो प्रोडक्ट आपल्या तालुक्यात त्या कंपनीचा नाही आहे.
त्या कंपनीचा नाही.
नाही
आता तुम्हाला किती हप्ता आहे 450 दुकानात?
नाही सर, ऐका, कोणी सांगावं, मी कुठल्या दुकानात पैसे सांगा.
ऐका बाबा, मी तुम्हाला आता इथं बोलतोय याचा अर्थ तुमच्या दोघांच्या विरोधात पुरावे आहेत म्हणूनच बोलतोय.
हो चालतंय. मला ऐका, माझ्या विरोधात पुरावे असतील तर मी तो आपण म्हणता त्या कारवाईला सामोरं तयार.
हा, नाही, आम्ही कारवाई करणारच आहे. मी तुमच्यावर प्रश्न बी टाकलाय आणि तुम्हाला मी काम बी लावणार आहे, त्याची काय काळजीच करू नका. पण आज तुमचं काय बदली रेट चालू आहे, काय आम्ही ती सगळं मांडतो तिथं.
सिरियस पॅलेस मध्ये कार्यक्रम घेतला, प्रत्येकाकडं पैसे घेतलं, वर मंत्र्यांपर्यंत पोच केलं आणि मी साव आहे म्हणून सांगायला काय माणसं आहे ती राव. बघा, इतकी भयानक या पांडुरंगा नगरीत फेडणार हे आवलत.
आता आम्हाला तुम्ही ज्या तुमच्या योजना आहेत त्या योजना काय काय देत आहे? शेतकऱ्याला काय योजना दिल्या जातात तुमच्याकडनं? शेतकरी किती दिली?
माझ्याकडे माझ्याकडे नाही योजना.
हा, काय शेततळी किती दिली तुम्ही? मागल त्याला शेततळ होतं.
तुम्ही ह्याच्या योजना किती किती शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवल्या? या शासनाच्या ठिबक असलेल्या शेततळ्याचे असतील किंवा अन्य काही योजनेचे असतील.
एक एक बोला नाही, एक एक सांगू दे. हा,
मागील त्याला शेततळ्यामधून जवळपास आपले 1408 शेततळे झाले होते आणि आता
अनुदान किती जणांना मिळालं?
सर्वांचं अनुदान मिळालेलं आहे.
आणि
मुख्यमंत्री शेततळे योजना आता नवीन आलेली आहे. ह्या चालू वर्षी आपण 202 लोकांना शेततळे दिलेले आहे.
आणि ह्याला
202 पैकी 194 लोकांना अनुदान मिळाले, 8 लोकांचे बाकी आहे.
ड्रीपच
ड्रीपचं आपल्याला 941 लोकांची निवड झाली होती. पूर्ण 941 लोकांनी लाभ दिलेला आहे. त्यापैकी 187 लोकांचं अनुदान मिळाले, 754 लोकांचं अनुदान येणं बाकी आहे. आणि अनुदान साहेब पूर्ण ऑनलाईन जिल्हा लेवल येतात, तालुका लेवलला कुठलाही पैसा येत नाही.
पंप किती दिले?
पंप आपल्यात नाही सर.
हाता पाठीवरचे पंप स्प्रे.
महाडीबीटी वरती हे
नाही, भाऊसाहेब फुंडकर योजना आहे तुमची, त्याच्यात निवड झालेली लाभार्थी किती आणि प्रात्यक्षिक अनुदान किती लोकांना मिळाले?
576 लोकांचं निवड झाली होती लाभार्थी आणि त्यापैकी 543 लोकांची लागवड झाली आणि अनुदानासाठी शिफारस केली आहे.
नाही ना, महाडीबीटी अंतर्गत लाभार्थी संख्या 2024-25 ची इथं तुम्ही दिलेली आहे. भाऊसाहेब फुंडकर फळ योजना
सर 23-24 सांगितलं, 24-25 मध्ये 227 लोकांची निवड झाली होती. त्यापैकी 124 अनुदानासाठी आपण शिफारस केलेली आहे. अजून काही लोकांची लागवडी राहिलेली आहेत, त्यामुळे ते पुढे गेलेले नाहीत प्रकल्प.
अनुदान किती लोकांना मिळालं?
अनुदान एक लोकांचं मिळालेलं आहे, 123 लोकांचं अजून अनुदान प्रलंबित आहे सर प्रकल्प.
हो दादा, एकाच शेतकऱ्याला अनुदान मिळाले की 124 पैकी 123 प्रलंबित आहेत आणि 24-25 पुढच्या महिन्यात वर्ष अखेर संपतंय.
दादा ऐका,
काय करणार?
आबा एक एक मिनिट, एक मिनिट सागर उत्तर देऊ दे त्यांनी. बोला.
मोका तपासणी ही मोका तपासणी करून जिल्हा लेवलला गेलेले आहेत प्रकल्प. 123 लोकांचं अनुदान जिल्हा लेवल येतं आणि जिल्हा लेवलवर शेतकरी खात्यात जमा होतं.
हे तुम्ही कधी पाठवलं?
आम्ही जसे
याचा काहीतरी तुम्ही फॉलोअप घेणं गरजेचं आहे की नाही?
मोका व्हायचा त्या त्या हो
फॉलोअप घेणं गरजेचं आहे की नाही? एक महिना उरला, 123 लोकांना तुम्ही एकतर अनुदान मिळणार नाही.
सर, हे पूर्ण राज्याचं एकाच वेळी अनुदान वाटप होतं. एक तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं अनुदान बाकी राहत नाही. पूर्ण राज्याचं अनुदान वरून एकदाच येतं आणि सर्व जिल्ह्यांना समान वाटप होतं.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की ह्याच्यात तुमचा काही दोष नाही.
आम्ही मोका तपासणी करून आम्ही ऑनलाईन प्रस्ताव जिल्हा लेवलला पाठवतो त्या त्या आठवड्याला.
बर, मग 23-24 ला काय झालं?
23-24 ला 543 लोकांचं.